आपण आज बनवणार आहे व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी नॉनव्हेज खायचं सोडून द्यायला अशी व्हेज बिर्याणी ही बन बनवले. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा आणि बिर्याणी खाऊन बघा. व्हेज इतकी मस्त झाले आणि स्वादिष्ट झाले, बोटच चाटत राहशीला. आणि नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी तर आवर्जून ही बिर्याणी करून बघून खाऊन बघा.
नमस्कार सर्वांना, Swarajya Food House Marathi रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज बनवणार आहे आपण व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणीसाठी लागणारं साहित्य, मी इथं पाव किलो तांदूळ एक तास भिजवून घेतलेले आहेत, दोन तीन वेळा धुतलेले आहेत. दिल्ली राईस आहे हा राईस. त्याला जे तांदूळ शिजवायसाठी हिरवी मिरची, लिंबू आहे, हे स्टार फुलचे दोन तुकडे, वेलची ही मोठी, जिरं, शहाजिरं, लवंग दोन तीन, मिरे एक तीन चार आहेत आणि ही जावित्रीचं फूल आहे, दोन तमालपत्र आहेत, दालचिनीचे दोन तुकडे आहेत. ही भातासाठी आपल्याला लागणार. आणि भाजी आपण इथे बीन्स घेतले थोडंसं, अर्धी वाटी वटाणा, फ्लावर, गाजर आणि इथं कांदा मी तळून शिन मिक्सरला थोडासा जाडसर वाटून घेतलेला आहे आणि एक दोन चमचे टोमॅटो खिसून घेतलेले आहे, आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि आपल्याला लागणारं मसाल्याला लावायला दही, धने पावडर अर्धा चमचा, जिरे एक थोडंसं घेतलेत, जिरे पूड आहे, गरम मसाला, बिर्याणी मसाला, हळद, बेडगी मिरची, लाल तिखट, तेल लागणार आहे आपल्याला आणि तूप. आता इथे आपण पॅन घेतलाय, यात आपण भाज्या याला कारण कांदा, दही या सगळ्या भाज्यांना लावायचे. पनीर पण घालतात, खरं तर मी पनीर नाही घालणार आहे. हे तळलेला कांदा आहे, आलं लसूण, हा वाटाणा नंतर घालणार आहे मी, भाताचं पाणी उकळते त्यावेळेला, कारण हा फ्रोझन वाटाणा आहे, लास्टला घालायचा आहे. दही, दही एक दोन तीन चमचे घेतलेले मी फेटून, खिसून टोमॅटो घेतलेला आहे, पुदिना थोडासा, कोथिंबीर आणि हे आपला सगळा मसाला. हे सगळं मिक्स करायचं. आणि आपले हे कांदा तळलेलं तेल आहे, ह्याची टेस्ट चांगली येते म्हणून हेच वापरायचं आपण. तूप एक चमचा, आता हे मिक्स करून आपण एक दहा मिनिटं ठेवायचं. चवीपुरतं मीठ. आता पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आपल्याला याला. आता आपण गॅस पेटवूया आणि ह्याला शिजवूया. यात एक थोडासा लिंबू पिळून घेऊया रस. मग असे सांगायचं लक्षातच नाही. चांगलं पायाला एकदम तेल सुटलं की मग जरा एक पाच मिनिटं आपण झाकून ठेवायचं. भाज्या जरा शिजल्या की मग गॅस बंद करायचा. आता चांगलं याला तेल सुटलंय, चांगलं हलवून शिना एक दोन तीन मिनिटं आपण झाकून ठेवायचं. आता इथं आपण बिर्याणीसाठी भात शिजवायचा आहे राईस, त्यासाठी पाणी ठेवूया इथे गरम करायला. पाण्याला उकळी आली. आता आपण हे खडा मसाला यात घालायचा सगळा. मीठ भरपूर घालायचं, पाणी आपल्याला जरा खरट लागलं पाहिजे. थोडा यात लिंबू पिळायचा म्हणजे भात पण मोकळा मोकळा होतोय आणि पांढरा शिपत पण होते. यात थोडं तेल टाकायचं म्हणजे भात सुट्टा होते एकदम. आता आपण यात राईस घालूया. राईस आपला चांगला तर शिजलेला आहे. ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजवून घ्यायचा भात आपल्याला ह्यो. आता आपल्या ह्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता आपण ह्याच्या खाली तवा ठेवणार आहे. गॅस मोठा करायचा म्हणजे तवा चांगला तापतोय. त्याच्यावरती ही पॅन ठेवायचा. आता आपण हे वाटाणे घालूया फ्रोझन. त्याच्यावरती आपण राईस घालायचा आहे. आता हे राईस शिजलेलं आपलं हे पाणी यात थोडं टाकायचं, एक अर्धी वाटी. ह्याच्यात तूप, ह्याच्यावर काजू बदा बदाम तळून घातलं तरी पण चालतंय. कांदा, पुदिन्याची पानं, पुदिना, कोथिंबीर, आणि बिर्याणी मसाला थोडा वरून फिरवायचा असा, म्हणजे भुरभुरायचा, मस्तपैकी वास येतो. आता ह्याला आपण झाकून ठेवायचं, एक दहा मिनिटं आपण ह्याला दम द्यायचा. बारीक गॅस करून ना एक दहा मिनिटं ते पंधरा मिनिटं आपण ह्याला दम द्यायचा. आपले आता पंधरा मिनिटं झालेले आहेत ह्याला दम देऊन. गॅस बंद केलाय. वास कसला घमघमाट एकदम मस्तपैकी सुटलेला आहे. आता आपली बिर्याणी व्हेज तयार झाली आहे. आपली बिर्याणी मस्तपैकी अशी झणझणीत झालेली आहे. तर आपण या डिशमध्ये सर्व करूया. मस्तपैकी वास तर एकदम मस्त घमघमाट सुटलाय. आपली व्हेज बिर्याणी करून तयार झालेली आहे, एकदम मस्त स्वादिष्ट झालेले, एकदम चविष्ट झालेले आहे. तुम्ही पण माझी रेसिपी करून बघा, खाऊन बघा, कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.